साधारणपणे 4 महिने झाले.
4 महिने, 4 महिने झाले.
4 महिन्यातला माझा खर्च आत्तापर्यंत साधारण 14 ते 15 हजार इतकंच आहे.
कसला?
औषधांचा खर्च फक्त.
फक्त औषधांचा,
माझा खर्च स्प्रे माझा मी महिन्यातून 2च घेतोय.
म्हणजे 15 दिवसामध्ये.
15 दिवसातून एक स्प्रे.
आज आज जवळपास स्प्रे किती झाले आपले प्लॉटमध्ये?
माझे 4 महिन्यात आत्तापर्यंत 4 महिने जास्तीत जास्त माझे 7 स्प्रे झालेत, अजून 8वा व्हायचा आहे.
आणि 7 स्प्रेमध्ये रासायनिक स्प्रे किती आणि आपले स्प्रे किती?
बरोबर.
रासायनिकचा एकही स्प्रे घेतलेला नाही, कारण
म्हणजे 30 ते 32 टन किंवा 35 टनापर्यंत अपेक्षित उत्पन्न.
4 लाख खर्च करून 30-40 टन काढण्यापेक्षा 50,000 खर्च करून 30 टन कधी पण महत्त्वाचा आहे.
हां, किती पटीनं? आणि मग मुरुमच नाही काय, माती नाहीच ना.
पूर्ण मुरुम आहे खाली, म्हणजे माती हा विषय नाही. हे बघा दगड बघा तुम्ही, म्हणजे एवढ्या हलक्या जमिनीत एवढी लोकांचं सर काळ्या जमिनीत एवढी ग्रोथ नसते.
खडच किती आहेत बघा,
बरोबर. 1.5-2 फूट आहे. आणि जर फुटं बघितले तर माझ्या मते 25 30 20 25 सरासरी 20 फुट याच्या पुढं फुट आहे, बरोबर नाही?
2 फुटाच्या आसपास आहे.
नमस्कार, तुमचं नाव आणि इथलचा पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव समाधान घाडगे, राहणार रायगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरोबर. आज आपण या आल्याच्या प्लॉटमध्ये बघतो, बरोबर नाही? आता उंची जर बघितली तर साधारण 1.5-2 फूट आहे. आणि जर फुटं बघितले तर माझ्या मते 25 30 20 25 सरासरी 20 फूट याच्या पुढं फुट आहे, बरोबर नाही?
2 फुटाच्या आसपास आहे. तर मी आत्ता सध्या खूप फायद्यात आहे, कारण माझ्या आल्याची लागण 2 जून आहे.
बरोबर.
आज तारीख आहे 13 ऑक्टोबर, साधारणपणे 4 महिने झाले.
13 ऑक्टोबर, 4 महिने, 4 महिने झाले.
4 महिन्यातला माझा खर्च आत्तापर्यंत साधारण 14 ते 15 हजार इतकंच आहे.
कसला?
औषधांचा खर्च फक्त.
फक्त औषधांचा,
माझा खर्च स्प्रे माझा मी महिन्यातून 2च घेतोय.
म्हणजे 15 दिवसामध्ये.
15 दिवसातून एक स्प्रे.
आज आज जवळपास स्प्रे किती झाले आपले प्लॉटमध्ये?
माझे 4 महिन्यात आत्तापर्यंत 4 महिने जास्तीत जास्त माझे 7 स्प्रे झालेत, अजून 8वा व्हायचा आहे.
आणि 7 स्प्रेमध्ये रासायनिक स्प्रे किती आणि आपले स्प्रे किती?
बरोबर.
रासायनिकचा एकही स्प्रे घेतलेला नाही, कारण मी ॲक्च्युली गुगलवरती यूट्यूबवरती
यूट्यूबवरती
त्यांनी दुसऱ्या कंपनीसाठी बघितलं होतं ऍक्च्युली, त्यांनी XYZ company
SBT बघितलं आणि त्यात बघत बघत ती एक बघत असताना व्हिडिओ आपला SBTचा मला व्हिडिओ पाहायला मिळाला.
पाहायला मिळालं.
त्यात कॉन्टॅक्ट नंबर मिळाले, त्यात कॉन्टॅक्ट नंबरवरून माझा कॉन्टॅक्ट झाला.
बरं.
सरांनी इथं व्हिजिट दिली. व्हिजिट दिल्यानंतर मग आमचं थोडंसं माझा जे पाहिजे होतं ते यातून मिळणार आहे ह्याची खात्री झाली की माझी पहिली धारणा होती की जमिनीला एकही टक्का मला रासायनिक वापरायचं नाही,
बर. 0% रासायनिक.
0% रासायनिक.
बर.
त्या हिशोबावर तुम्ही मला काय करणार आहे ते सांग.
बेसल डोस मध्ये सुद्धा त्यांनी एक 10-26 टाकलेली नाही, NPK काही दिलं नाही रासायनिक, जे काय आहे ते पूर्ण SBT
अजिबात नाही,
100% भेट.
100% SBT.
बरं, आता याचा बेसल डोस काय केलाय?
बेसड फक्त 5 पोती फक्त कृषीधन टाकलेलं आहे आणि
बर,
बायको दिलेलं आहे.
शेणखतामध्ये मिक्स
ओके. म्हणजे शेणखतात चांगलं आहे,
शेणखत त्यांनी ऍक्च्युली कुजवलं होतं,
शेणखत.
कुजवेल.
हे बघा अजून मी बाजूला तयार केलेलं आहे.
अजून कुजवलं होतं, घातलेलं आहे ते.
बरोबर.
आत उकिरड्यातून बाहेर काढून शेणखत असं पावसाळ्यात बाहेर काढल्यानंतर पाणी निचरावून दिला, आणि ट्रॅक्टरच्या रोटावेटरनं मिक्स केलं बाहेर, आणि त्यानंतर मी बेडवरती हाताने टाकलेलं आहे.
बरं. बरोबर. आणि तुमचं खर्च कमी होण्याचं एकमेव कारण काय काय, तुम्ही मातीवरती काम करताय.
बरं,
आणि ऍक्च्युली सर जमीन जर खाली बघितली आपण पूर्ण मुरुम आहे खाली, म्हणजे माती हा विषय नाही.
मुरुमच आहे नाही काय, माती नाहीच ना.
हे बघा दगड बघा तुम्ही, म्हणजे एवढ्या हलक्या जमिनीत एवढी लोकांचं सर काळ्या जमिनीत एवढी ग्रोथ नसते.
खरंच किती आहेत बघा.
बरोबर
तर आमच्या गावातून बाकीचे प्लॉट आहेत माझ्या बरोबरचे किंवा माझ्या अगोदर पाठीमागे एक 8-10 दिवसाचे आहे, ते प्लॉट आत्ता जवळजवळ या छातीपर्यंत लागतात, पण ते पूर्ण आता कंदकुजनी गेलेले आहेत.
बरोबर. म्हणजे आपल्या ह्याच्यात कूज वाटते कुठं?
कुठेच नाही, कुठं कुठेच.
अख्खा प्लॉट जर बघितला थोडासा उतार पण आहे, पण प्लॉट एक सारखा बसलेला आहे अगदी.
हो,
हां, आपण जे म्हणतो का बेड टाकले पूर्ण त्या पद्धतीने झालेलं आहे. नाही नाही, 5,000 रुपये जर एका टेलर लागत असेल, जर त्या 5,000चं तुम्ही जर कृषीधन टाकलं तर 100% तुम्हाला त्या टेलरपेक्षा 10 पटीने रिझल्ट चांगले येणार आहे. किती पटीनं?
10 पटीनं.
बरं, तुमचा अनुभव यामध्ये काय वाटतो?
माझा स्वतःचाच अनुभव आहे.
म्हणजे आलाय का नाही अनुभव?
आणि एक एक
मी एका एकरात फक्त 5 पोती टाकलेले आहेत भरीला, 5 बॅग.
ऍक्च्युली सर शेतकरी एकरी 10-10 ट्रॉल टाकताय शेणखताच्या
केवढेच होते?
हां, आले पिकासाठी
आल्या पिकासाठी 10 ट्रॉल्या
केवढेच होते?
स्पेशल
केवढेच होते?
कमीत कमी सर 30, 35, 40 हजारापर्यंत.
बरोबर का नाही?
5,000 रुपये एक ट्रेलर आहे.
50,000 रुपये जातात. आणि आता तुम्ही ज्या नवीन आपल्या ग्रेड आलेल्या आहे खताच्या लिक्विडमध्ये, तर त्याचा काय रिझल्ट वाटतो? कोणत्या कोणत्या ग्रेड वापरले गेले?
मी आत्तापर्यंत 13 40 13 24 24 आणि कॅलबॉर या तीनच ग्रेड वापरले.
कॅल्बो वापरल्यानंतरचा आणि अगोदरमध्ये काय डिफरन्स असणार?
अगोदर म्हणजे विषयच एकदम बारीकच होतं, ही वाढच
वाढच नव्हती.
म्हणजे काहीच नव्हतं, एवढी हाईट होती याच्यापेक्षा बारीक, म्हणजे एवढीशी फुटवा कमी होता.
तशी नव्हती, एकदम बारीक.
त्यानंतर जे कृषी टाकलं, सॉईल चालू केलं, तिथून पुढे ग्रोथ झाली.
बरोबर. एक तुम्हाला हा रिझल्ट किती दिवसात दिसला?
SBTचा पहिल्याच 8 दिवसात
हो, आता तर एकंदरीत आता जे आपण हे वापरणार आहे किंवा वापरले आणि इथून पुढे जे वापरणार आहे, हे जर कंटिन्यू राहिले तर साधारण किती यील्ड येण्याची अपेक्षित आहे तुम्हाला
माझा अंदाज आहे 700 ते 800 किलो एका गुंठ्यात बरं गुंठ्यात.
पर गुंठ्याला? म्हणजे 700 ते 800 किलो पर गुंठा जरी पकडलं तर 8 किती होत्या, 8 8 चौक 32, म्हणजे 30 ते 32 टन किंवा 35 टनापर्यंत अपेक्षित उत्पन्न.
4 लाख खर्च करून 40 टन काढण्यापेक्षा 50,000 खर्च करून 30 टन कधी पण महत्वाचं आहे.
हां, किती पटीनं? आणि मग
कमी खर्च करून जे काही उत्पन्न करता येईल ते घ्यायचं.
बरं, आणि याबद्दल SBT बद्दल तुमचं काय मत आहे?
100% समाधानी आहे. SBTच लोकांनी वापरलं पाहिजे. मी बऱ्याच लोकांना आता ते सजेशन करतोय, कारण स्वतः मी अनुभव घेतलाय.
सजेस्ट केलंय.
माझे प्लॉट जवळजवळ गावात असा एक शेतकरी राहिला नाही की बघून गेला नाही.
कमी खर्चावाला, सगळ्यात महत्वाचा कमी खर्चावाला.
आणि कमी खर्च व्हायला. प्रत्येक जण आश्चर्य ते होतंय की आमचा खर्च एवढा झाला, तुमचा किती झाला. मी सांगतो जर रिअल आहे तो माझा 10,000 झालाय, 12,000 झालाय, आता 15,000 झाला.
तुम्ही खर्च, माझं असं मत आहे प्रत्येक शेतकऱ्यांनी कोणाच्याच, अगदी आमच्या सुद्धा व्हिडिओला बळी पडू नका. आमच्या स्वतःच्या हे बोलणार आपण स्वतः एकमेव असेल मी म्हणतो, कारण आपल्या कष्टामध्ये ना आपल्या प्रोडक्टमध्ये तेवढी ताकद आहे.
बरोबर आहे.
मी प्रत्येकाला आवाहन करेल की कोणत्याच व्हिडिओला बळी पडू नका, कोणत्याच नाही ना आपल्या ना इतरांच्या.
आता
प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे नंबर असतात, त्या नंबरवरती कॉल करा, शेतकऱ्यांशी बोला, 2 वेळा व्हेरीफाय करा, दुसऱ्या आणखी तिसऱ्या फोनवरून बोला, ते शेतकऱ्याशी बोला आणि मग तुमचं डिसिजन घ्या.
थोडंसं वापरून बघा.
नंतर तुम्हाला वापरायचं न वापरायचं हा तुमचा सर्वस्वी निर्णय. तर एकदा तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नाव समाधान पंढरीनाथ घाडगे, राहणार रायगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7507647555.
बरोबर.
माझं त्या सर्व शेतकऱ्यांना मला जे भविष्यात फोन करून माहिती घेण्याचा प्रयत्न करतील, माझं त्या सगळ्यांना एक विनंती आहे की एकदा माझ्या प्रत्यक्ष प्लॉटवरती येऊन बघा.
प्लॉटवरती या. हे तर खूप छान आहे.
मी तोंडाने फोनवरून काय पण सांगू शकतो, पण रिझल्ट तर खोटं सांगू शकत नाही.
बरोबर, नाही सांगू शकत. नंबर आहे त्या शेतकऱ्याचा नंबर आहे, कोणा ना कोणासंग चर्चा करा आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांबरोबर चर्चा करा, जेणेकरून तुम्हाला जे पाहिजे त्या त्या शेतकऱ्याकडून तुम्हाला पाहायला मिळेल किंवा बघायला मिळेल आणि त्याचा स्वतःचा अनुभव तुम्हाला ऐकायला मिळेल.
भेटेल.
बरोबर का नाही सर? खूप छान अशी माहिती दिली, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.